अन्य जमातींनी सुद्धा आरक्षणाच्या याच मुद्द्यावरून उचल काढलेली दिसते. बंजारा, कोळी, धनगर आणि भटक्या विमुक्त जमातींनी एका गटामधून दुसऱ्या गटामध्ये आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आता एल्गार पुकारलाय. हैदराबाद गॅझेटच्या नुसार आम्हाला एसटीच्या सवलती द्या अशी मागणी सुद्धा बंजारा समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. अन्यथा रस्त्यावरती उतरण्याची भाषा सुद्धा बंजारा समाजानं केली आहे. यासोबतच भटक्या विमुक्त जमातींनी सध्या एनटी मधून आरक्षण असून आदिवासींमध्ये समावेश करण्याची मागणी होती आहे. दहा सप्टेंबर पासून आझाद मैदानावरती आंदोलन पुकारण्याचा इशारा देण्यात आलाय आणि यामुळे सरकारच्या समोर मोठा पेचही निर्माण झालाय. तर या इतर समाजाच्या नेत्यांची नेमकी मागणी काय आहे जाणून घेऊया.
लेटरवर मागणी केलेली आहे. त्याच्यामध्ये याच्यामध्ये मराठवाड्यातील जो काही आमचा बंजारा समाज आहे, hyderabad gazetteer प्रमाणे जे काही आहे एस टी प्रवर्गामध्ये अनुसूचित जमाती प्रवर्ग आरक्षणाचा त्या त्यांना लाभ द्यावा ह्या hyderabad gazetteer प्रमाणे अशा पद्धतीचं हे मी पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी आमच्या बंजारा बांधवांच्या आमच्या सगळ्यांच्या मागणीला या ठिकाणी दिलेलं आहे.
म्हणजे निजामकालीन स्टेटमध्ये बंजारा समाज तिकडे आणि महारा मराठवाड्यातील आठ जिल्हे महाराष्ट्राला जोडल्यामुळं हा आमचा बंजारा समाज इकडे व्हीजेएनटी मध्ये आला आणि तिथला मूळ हे म्हणजे तेलंगणा आणि आंध्रा तिथला बंजारा समाज एस टी मध्ये. तर आमची अशी जोरदार मागणी आहे की हैदराबाद गॅझेटियरचा वापर करून त्या धर्तीवर महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण सुरू करावं, त्याची अंमलबजावणी करावी. मागणी करत नाही आम्ही, त्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी ही मागणी आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे करीत आहोत.
आम्हाला सरकारनं, शासनानं, बाबासाहेबांच्या घटनेनं दिलेला अधिकार आहे. महाराष्ट्र शासनाच्याकडे यादी नसेल, परंतु हैदराबादच्या गॅजेटमध्ये महादेव कोळी, मल्हार कोळी या समाजाची नोंद घेण्यात आली आहे आणि म्हणून निजामाचं जे गॅजेट हैदराबादचं आहे ते आमच्या मराठवाड्यातील समाज बांधवाला लागू करावं, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये सरकारला रस्त्यावर फिरू दिलं जाणार नाही. अशा प्रकारचं या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीने आवाहन करत आहोत.